नमस्कार, मी कविता आपले स्वागत करत आहे Sushilas rangoli या आपल्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला बैलपोळ्यासाठी सुंदर अशा बैलाची 4 ते 4 टिपक्याची अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बघा इथे 4 ते 4 असे डॉट काढून घेतले आणि या 2-2 डॉटला जोडून असं क्रॉसचं चिन्ह काढून घ्यायचं आणि वरती पण असंच काढून घ्यायचं. आता मी या पहिल्या क्रॉसला जोडून असं बैलाचं तोंड काढून घेणार आहे. आता इथे असं एक शिंग काढून घ्यायचं आणि खाली इथे असं कान काढून घ्यायचा आणि इकडे आणखी एक दुसरं शिंग काढून घ्यायचं आणि इथे असं पूर्ण चेहऱ्यामध्ये पांढरा कलर भरून घ्यायचा. अशा प्रकारे मी इथे पूर्ण असा पांढरा कलर भरून घेतला आहे आणि असा काटाकाटाने असा फिकट गुलाबी कलर भरायचा. आता मी इथे असा एक डोळा काढून घेणार आहे आणि इथे असा काळा कलर भरायचा आणि शिंगामध्ये आता पूर्ण असा काळा कलर भरून घ्यायचा. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता मी इथे असे दागिने काढून घेणार आहे आणि इथे असा लाल कलर. आता इथे अशा दोन रेषा काढून घ्यायच्या आणि याच्यावरती बारीक बारीक असे डॉट काढून घ्यायचे. अशा प्रकारे अशा दोन दोऱ्या काढून घ्यायच्या आणि मध्ये असा लाल कलर. इथे पण अशी डिझाईन काढून घ्यायची आणि इथे असा आकार काढून घ्यायचा. आता खाली या डॉटपर्यंत असं झुलचा आकार काढून घ्यायचा आणि अशी रेष काढून घ्यायची आणि असं त्रिकोण काढून घ्यायचा आणि वरती असा लाल कलर पूर्ण भरून घ्यायचा आणि इथे पण अशा प्रकारे मी या उंच भागामध्ये पूर्ण असा लाल कलर भरत आहे आणि इथे आकाशी कलर. आणि खाली पूर्ण असा मी शेंद्रा कलर भरून घेत आहे. तुम्हाला जर झूल दुसऱ्या कलरची पाहिजे असल्यास तुम्ही इथे दुसरा पण कलर भरू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण कलर हा भरून घेतला आहे आणि अशी बारीक डॉटनी इथे सजून घ्यायचं आणि खाली पण अशा बारीक डॉटने इथे सजवायचं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे कोणती पण डिझाईन काढू शकता आणि अशी बारीक बारीक गोल काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये आणखी बारीक गोल आणि अशा रेषा काढून घ्यायच्या. आता मी इथे गळ्याचा आकार काढून घेणार आहे आणि असा आकार द्यायचा आणि याच्यामध्ये पूर्ण असा पांढरा कलर भरून घ्यायचा.
आता मी इथे पहिला पाय काढून घेणार आहे. त्याच्यासाठी अशी सरळ रेष काढून अशी जोडून घ्यायची आणि खाली असा चौकोन काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये सुद्धा असा पूर्ण पांढरा कलर भरून घ्यायचा. आणि इथे पूर्ण असा काळा कलर भरायचा आणि इथे मी दुसरा असा पाय काढून घेणार आहे. आता इथे तिसरा पाय आणि असा चौकोनी आकार आणि या दोन्ही पायामध्ये मी आता पूर्ण असा पांढरा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण असा पांढरा कलर इथे भरून घेतला आहे आणि खाली काळा कलर. आता इथे असा या भागाला जोडून असा आकार काढून घ्यायचा आणि अशी रेष काढून घ्यायची आणि खालीपर्यंत असा एक पाय काढून घ्यायचा. हा झाला बैलाचा चौथा पाय आणि असा चौकोन. आणि याच्यामध्ये आता हे झुलचा थोडासा भाग राहिला होता तो आकाशी कलर आणि रेष आणि इथे पूर्ण असा पांढरा कलर. अशा प्रकारे मी पूर्ण इथे पांढरा कलर आता भरून घेतला आहे. आणि इथे असा काळा कलर आणि इथे मी अशी शेपटी काढून घेणार आहे आणि इथे असा आकार काढून घ्यायचा. इथे पूर्ण असा पांढरा कलर इथपर्यंत आणि खाली काळा कलर. आता मी इथे घंटी काढून घेणार आहे. असा दोर काढून घ्यायचा आणि अशा बारीक बारीक पिवळ्या कलरच्या डॉटने हा सजून घ्यायचा आणि इथे असा आकार काढून घ्यायचा घंटीचा आणि असा डॉट द्यायचा आणि याच्यामध्ये पूर्ण असा पिवळा कलर आणि मी इथे आणखी पिवळ्या कलरनेच इथे सजून घेणार आहे आणि खाली पण अशीच डिझाईन काढून घ्यायची. इथे असं पिवळ्या कलरच्या डॉटने सजून घ्यायचं आणि खाली असे कथिया कलरने असे गोंडे काढून घ्यायचे. बघा, अशा सोप्या पद्धतीने आपला नंदी बैल आता तयार झाला आहे. आता मी इथे पूर्ण असा नंदी बैलाच्या सभोवताल असा चौकोन काढून घेणार आहे.
आणि याच्यामध्ये आता मी असा पहाडाचा आकार काढून घेणार आहे. इथे पूर्ण असा फिकट हिरव्या कलरने मी पूर्ण पहाड आता पूर्ण कलर भरून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे वेगळी पण डिझाईन काढू शकता. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटन नक्की दाबा. अशा प्रकारे मी पूर्ण पहाडामध्ये आता ह्या हिरवा कलर भरून घेत आहे. आणि असा वरती पूर्ण राखाडी कलर. आणि खाली सुद्धा असा राखाडी कलर थोडासा भरून घ्यायचा आणि वरती अशा हिरव्या कलरने रेषा काढून घ्यायच्या. आता मी इथे आभाळासारखा असा आकाशी कलर भरून घेणार आहे काटाकाटाने पूर्ण. अशा प्रकारे मी पूर्ण असा कलर भरून घेतला आहे आणि याच्यामध्ये फिकट आकाशी कलर असाच कलर मी या दोन्ही त्रिकोणमध्ये भरून घेणार आहे. आणि इथे असा काळा कलर. आता मी खाली असा पूर्ण गवतासाठी हिरवा कलर भरून घेत आहे. अशा प्रकारे मी पूर्ण हा हिरवा कलर आता इथे माझा भरून झालेला आहे. आता मी इथे असा फिकट गुलाबी कलर भरून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे कथ्या पण कलर भरू शकता.
आता मी इथे अशी एक टोपली काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये पूर्ण असा शेंद्रा कलर आणि अशा रेषा काढून घ्यायच्या आणि वरती असा शेंद्रा कलरने कलर भरून घ्यायचा आणि वरती असे पांढरे डॉट द्यायचे. आता मी इथे अशी हिरव्या कलरने आणखी गवत काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी गवत काढून घेतलं आहे आता पूर्ण. आणि इथे मी असा सूर्य काढून घेत आहे आणि अशा रेषा काढून घ्यायच्या. आणि इथे मी काळ्या कलरने असे पक्षी काढून घेतले आहे. आणि मी इथे आता बैलपोळा असं लिहून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे इंग्लिशमध्ये सुद्धा हॅपी बैलपोळा असं लिहू शकता. आणि अशी बारीक बारीक डॉटने फुलं काढून घ्यायचे. आणि मी आता या काठाकाठाने पूर्ण बारीक बारीक पांढऱ्या कलरने अशी डॉटने आणखी ते सजून घेत आहे. या बाजूने सुद्धा असेच डॉट काढून घ्यायचे. बघा, अशा सोप्या पद्धतीने आपली बैलपोळ्यासाठी सुंदर अशा बैलाची रांगोळी आता तयार झाली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.